सेवानिवृत्त इंजिनियर्स आश्वासित सामाजिक संस्था महाराष्ट्राच्या वतीने सांगली येथील मुख्यालयात अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला आहे. याप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर मोहिनी कुलकर्णी, उपाध्यक्ष इंजिनियर दत्तात्रय इंदुरकर, सचिव इंजिनियर प्रदीप वायचळ, खजिनदार इंजिनियर अविनाश कांबळे, सांगली जिल्हा सचिव इंजिनियर सुमंत कुलकर्णी, विश्वस्त मंडळ व सभासद तसेच औदुंबर संस्थेचे प्रोप्रायटर यांसह कर्मचारी वर्ग उपस्थित होता. यानंतर संस्थेच्या वतीने वृद्ध सेवा आश्रम कुपवाड सांगली येथे भेट देऊन वृद्धांची विचारपूस करून त्यांच्यासाठी जिलेबी व खाऊचे वाटप करण्यात आले. उपाध्यक्ष इंजिनियर दत्तात्रय इंदुलकर यांनी संस्थेच्या सामाजिक बांधिलकीच्या नात्याने या कार्यक्रमाने सुरुवात करण्यात आली असून यापुढेही अशा प्रकारचे सामाजिक कार्यक्रम सुरू राहतील अशी ग्वाही दिली. यावेळी आश्वासित संस्थेचे पदाधिकारी व सेवाश्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया आडमुठे, उपाध्यक्ष डॉक्टर प्रकाश काळे, सचिव श्री महावीर सौंदती इत्यादी मान्यवर हजर होते.